हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या फॅमिली फ्रेंडली व्लॉगमध्ये. आता निघालो आहे मी क्लासला. नऊचा क्लास आहे आणि आता वाजलेत परत पावणे नऊ. आणि माझ्यासोबत आज झोपायला माझा मित्र आला होता, सुजल. झोपलाय तो अजून. <laughs> आणि आज मम्मी येणार आहे. खरं तर ते काल बसणार होते, आज मॉर्निंगला आले असते, पण त्यांना कालचं तिकीट काय मिळालं नाही. मग ते आता मॉर्निंगला चार वाजता ट्रेनने बसलेत. मग दुपारी येतील ते, दोन तीनपर्यंत येतील ते दुपारी. तर मग चला करूया आजच्या ब्लॉगची सुरुवात. काय करतो टिट्टू? परत रुसला येतो, त्याला बाहेर नाही काढलं मी. बघा, त्याला मी आतमध्ये खायला पण दिलं. त्याला बाहेर काढलं असतं पण तो बाहेर आला की आतमध्ये जात नाही तो परत. हा टिट्टू, त्याला बाहेरच आवडतं. चोवीस तासामधून तो अठरा तास तर बाहेरच असतो आणि सहा तास फक्त आतमध्ये पिंजऱ्यामध्ये झोपायला जातो. काय टिटू? हे टिटू, हा हाय बोल, हाय. चला मग मी आता निघतो मी क्लासला.
चल.
चल, आता निघालोय मी क्लासला. आणि आज वर क्लायमेट पूर्ण मस्त आहे. नेहमीप्रमाणे ट्रॅफिक असतेच इथं. मी क्लासमध्ये आलोय आणि नेहमीप्रमाणे आज पण कोण नाही. तर मग चला मग लवकर टायपिंग करून घेतो आणि मग लवकर घरी जावं लागेल. थोडा आणखी पसारा झाला आहे, तो आवरावा लागेल. मग चला मग तुम्हाला टायपिंगचा क्लास झाल्यावर भेटतो. आता जस्ट मी क्लासवरून निघालो आहे आणि वातावरण एक खूप छान आहे. आता मी घरी आलो आहे. टिटो काय करतोय? ए टिटो, चल ये बाहेर, ये बाहेर, चल चल टिटो, ये ये लवकर चल टिटो, चल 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 चल, ये बाहेर ये बाहेर ये.
ये आले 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 आला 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 आला, चला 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 चला, आले आले आला. टिटू बाहेर आला. हा टिटू, हा टिटू बघा, अरे भरला तू माझा हात. हे बघा त्याने पोटी केली,
अभी क्या हुआ, अभी क्या हुआ?
पोटी केली. शे बस इथं, मला हात धुवू दे. थोडा घसा खराब झालाय म्हणून थोडं गरम पाणी करतो, पितो आणि थोडा आराम करतो. थोडं कणकणी पण आली आहे, थोडं बरं वाटत नाही मला. हे थोडं क्लायमेटमुळे सगळं होतंय रे. आता आधी गरम पाणी करून घेतो. का टिटू, झोप झाली नाही तुझी? हा टिटू, टिटू झोप नाही झाली का? आले माओ, अच्छा अच्छा करतो, अच्छा अच्छा करतो. अशा का बघतो तू, असं का बघतो तू? आता गरम पाणी घेतलं प्यायला, हे पितो आणि थोडा आराम करतो आणि मग थोडा झोपतो, थोडं बरं वाटेल. आणि मम्मी पण येणार आहे दुपारी, येतील ते दोन तीन वाजेपर्यंत, तोपर्यंत एक झोप होऊन जाईल माझी. तर मग आले आले गावकरी आले. <laughs> किती मोठे मोठे पेरू आणि सीताफळ
जबलपुरी एक किलो आणि एक अर्धा किलो, एक किलो म्हणजे दोन दोन दिवस
जास्त येते, खूप मोठे मोठे आहेत, एवढे मोठे मोठे आहेत.
काय माहिती तिथं मस्त.
आजच्यासाठी एवढंच. तर मग चला मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये. करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन होण्यासाठी. तोपर्यंत घ्या काळजी, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.